वेगाचा शेवट म्हणजे पंचम हिंदकेसरी सर्जा सुद्धा दाखल झाला बघा या कोरेगावच्या मानाच्या हिंदकेसरी मैदानामध्ये. अं, पहिलवान नमस्कार.
नमस्कार.
अं, काय म्हणताय आज? फ्रेश वाटतोय सर्जा आज?
हो.
आणि आज अं, एक अं, तुमची घरची जोडी पळला पळताना दिसणार आहे असं कानावर पडले.
हो हो.
काय पायरा सांगून टाका आता.
<laughs> हे घरचीच आहे.
हा.
आमचीच नाही, मागं पडली होती ती, ते जोडी पाळणार.
बर. अं, साखरवाडीचा बावऱ्या.
हो.
बर. अं, दादा, अं, एक प्रकारे अं, मानाचं हिंदकेसरी मैदान आहे, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय या मैदानाकडे आणि अं, अखंड महाराष्ट्र गाजवलेली बैल आज नामांकित बैल आज दाखल झालेत. चॅलेंज कसं राहणार आहे आज?
चॅलेंज सगळ्यांना टप आहे, एकमेकांना एकमेक टपच राहणार आहेत, कारण सगळीच बैल पाळतात, त्यामुळे चॅलेंज तर आज आहे सगळ्यांनाच.
हा. बर. आणि अं, जेव्हा जेव्हा तुमची मनापासून इच्छा असते की बाबा सर्जन आज अं, गुलाल करावा, तेव्हा कधीच नाराज करत नाही.
नाही,
मला वाटतंय अं, मध्ये आपण बाईट घेतलेली तेव्हा पण तुमची मनापासून इच्छा होती की सर्जन प्रथम क्रमांक पटकावला आणि ते शिरब्याच येत जवळच.
शिरंब्यात शिरंब्यात तुमच्या आमच्या. हम्म.
काय त्याबद्दल काय सांगा?
नाही तर आपले तर आहेच, तो कधी आपल्याला नाराजच केलं नाही त्याने आजपर्यंत.
बर.
आता शेवट आता काही गोष्टी नशिबाबी थोड्या असतात, आता आपल्या तर त्याच्यावर तर तो प्रयत्न करणार, आपल्यावर तर आपण प्रयत्न करणार, शेवट थोडीफार नशिबाची पण साथ लागते त्या गोष्टीला.
अं, आता पाहू शकता शंभू एकदम जवळ जातोय, त्याचं एक वेगळं नातं निर्माण झालंय म्हणावं लागेल. कारण मी अं, असं ऐकून होतो की बाबा सर्जा तापट आहे, रगेल आहे, मारतोय, हे करतोय.
नाही नाही तापटच आहे तो, फक्त ते कसं होतं त्याला जर प्रेमात गोंजारलं तर नाही काय करत तो, पण त्याला लईच का दुसकी केली काय केलं की मग तो तसंच करतो, चिडले का आम्हाला बी ऐकत नाही.
हा. बरोबर. म्हणजे अं, जेव्हा शांत असेल तेव्हा शांतच.
आणि आम्ही त्याला शक्यतो <laughs> असा गोडीतच घेतो, कारण सगळ्यांचा तमाशा करतो मग तो, त्यामुळं आपलं गोडीत घेतल्यावर तो शांत असतो.
हा. बर. अं, दादा आता अं, तुम्ही म्हटलं तसं बा- बावऱ्या पण अप्रतिम पळतोय आता सध्या. पब्लिकचं भिताड बावऱ्याला मानलं जाते, बावऱ्याबद्दल काय बोल?
बावऱ्याचा बा बावऱ्या पण पळायला एकदम चांगला बैल आहे, पब्लिकली दोन्ही साईडनी कुठून सुद्धा.
हा.
आणि शेवट आम्ही सुद्धा विचार केला की ग आपली घरचीच गाडी पळवावी, कारण मोठं मैदान आहे, त्यामुळं म्हणलं आम्ही आपलं आपलीच गाडी पळवावी.
हा. बर.
बावड्याचा पळ सुद्धा चांगला आहे, काही विषय नाही, कारण ज्यावेळेस पळ ही दोघं पळ एकदा पळली होती त्यावेळेस सुद्धा गुलालात राहिली होती. आता ही परत आम्ही परत
अं, आता अं, सर्जा म्हटलं की स- लक्ष असतं की बाबा अं, बैल कसा पळतोय, काय करतोय. अं, एक प्रकारे तयारी कशा पद्धतीने करून घेता की बाबा मोठं मैदान म्हटलं की कशी तयारी असते?
नाही, मोठं मैदान म्हटलं की शक्यतो आम्ही त्याला चार पाच दिवसाचा गॅप देतो, त्याला गॅप लई चालत नाही, त्यामुळे चार पाच दिवसाचा गॅप तरी त्याला आम्ही काल एक दीड दोन किलोमीटर चालवून आणलाय, त्याशिवाय तो मोकळा होत नाही.
हम्म. बरं. हम्म.
त्यामुळं तयारी त्याची अशीच असते, आदल्या दिवशी त्याची व्यवस्थित धुणं वगैरे असतात, अशी तयारी असते.
हम्म. म्हणजे अं, साधारणतः थोडस चालवून आणलं मी की पाय वगैरे म- शिरा वगैरे मोकळा.
हा, थोडा फ्रेश पाय मोकळे होत्यात, कारण तो त्याचा ता- तापतो ते उशिरा थोडा, त्यामुळे थोडासा आम्ही मैदानापासून बी लांब बांधतो, म्हणजे चालत जायला तेवढा अंतर आम्हाला बी सापडतं.
बरं. बर. बर. बरंच लांब बांधलंय आज, मला वाटतंय मैदानापासून फाटीपासून दीड ते दोन किलोमीटर अंतरावर बांधलंय तुम्ही.
हा, मुद्दाम चालाय बी त्याला चालत नेला म्हणजे तो पण मोकळा होतो तोपर्यंत, असा विषय असतो म्हणून.
बरं, चालतंय दादा, अं, जास्त वेळ नाही घेत तुम्हाला आणि तुमचा, आणि शुभेच्छा तुम्हाला, आणि नक्कीच आज घरची गाडी अं, मैदान गाजवेल यात काही शंका नाही. धन्यवाद.
आभार.